हे गाईज, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहेत तुम्ही सर्व? मजेत ना? तर मी पण मजेत आहे. मी आत्ताच सकाळी म्हणजे आलो, सकाळी आलो. आता तुम्ही ब्लॉग बघशालच माझ्या मागचा. तर सकाळी आलो मी, सकाळी किती सहा वाजता गावात पोचलो. तर गावात पोचलो मी आणि गावात म्हणजे गावात नाही आपलं घर, रानात शेतात घर आहे आपलं, शेतात घर आहे. तर आपलं आलो, झोपलो आणि आता नाश्ता विष्टा केला, चाय पाणी केला, आता बसलोय. आणि pappa गेलेत म्हणजे पाईप आणायला गेलेत, शेतात थोडं काम आहे, तर ते काम करायचं आहे आपल्याला. तर आपलं शेतातलं ते माझं गावचं घर आहे, हे शेतातलं आपलं थोडं नियोजन बघून घ्या. मस्त pappaने खूप छान असं आंब्यांचे झाड आहेत समोर, फुलांचे पण झाड आहेत बघा. हे पिंकवाल्या फुलांना तुमच्या इथं काय बोलतात मला कमेंट करून सांगा. हे आपलं आंब्याचे झाडं आहेत. ही आपली ही गाडी आहे ना, ही गाडी मी आहे ना, ही गाडी मी आहे ना साडेचारशे किलोमीटर म्हणजे घाटकोपरपासून तर माझ्या गावापर्यंत, माझं मुंबईपासून ते इथपर्यंत साडेचारशे किलोमीटर. तर मी ही गाडी आहे ना चालवत आणलेली. खूप म्हणजे खूप झोप येत होती डोळ्यांना. सकाळी चार वाजता निघालेलो, संध्याकाळी चार वाजता पोचलेलो. पूर्ण बारा तास गाडी चालवलेली. म्हणजे स्कूटीवर थोडं येतात, पण थोडं स्कूटीवरती हे होतं, बाईक असली असती तर कम्फर्टेबल राहतं ना, हिच्यावर थोडं नाही जमत एवढं फार. तर ठीक आहे, हे पण आपलं शेत आहे. हे म्हणजे ते घर नाही, त्याच्या अलीकडचं. हे पण आपलं आहे, हे पण आपलं आहे, हे आपलं घर आहे. घर तर बघू शकतात तुम्ही. ही गाडी अजून घराच्या मागं पण आहे खूप सारं, तर तसं मी तुम्हाला दाखवेन या ब्लॉगमध्ये सर्व. अजून शेताला शेताच्या शेताला लागून धरण आहे. धरण म्हणजे आहे थोडंसं, म्हणजे तरी पण दहा मिनिटाचा वॉकिंग डिस्टन्स धरण आहे तिकडं. तर तिकडं पण जाऊ आपण थोड्या वेळा थोड्या वेळाने. म्हणजे आज तर काम आहेत थोडे, कामं करून घ्यावं लागतील मला, त्याच्यासाठीच मी गावाला आलो आहे. शेवटी आपण शेतकरी आहेत, कामं तर करावं लागतील. ठीक आहे, चला आता हा ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. दिवसभरात आपल्याला खूप सारी कामं आहेत आज, आपण बघू. चला, आपलं पाईपा आलेले आहेत आणि तिकडं ठिबकच्या नळ्या आलेल्या आहे. ही बाजूला मोसंबी आहे.
वरचं शेत आहे ना, वरचं शेत त्या साईडला दगडांच्या पलीकडं त्या साईडला आपल्याला ठिबक करायची. हे घर आहे पूर्ण माझं, छोटंसं आहे, एवढं मोठं काय नाही. ठीक आहे. तर अशाच प्रकारे आमच्या शेतात, या शेतात मक्का लावलेला आहे. pappa बघा कसे काम करतात.
कोणा दाखवतोय रे तुला?
नाही हो, या शेतात मक्का लावून झालेला आहे आमचा. वरच्या शेतात पण झालेला आहे, त्याच्या वरच्या शेतात बाकी
व्हिडिओ बनवून टाक आपला मक्याचा पण तुझ्या व्हिडिओ मध्ये. बकऱ्या पण चरताय म्हणजे आमच्या.
कामं चालू आहेत आमच्या शेतात. pappa काम करतायत, माझं काम संपलंय. बघा लिकेज बघा, इथं मक्का टाकून झालाय, बाजूला कपाशी आहे आणि त्या साईडला मोसंबी आहे. तसं खूप मोठं शेत आहे. आंब्याचे झाडं तर मी तुम्हाला सकाळीच तर दाखवले. आपलं शेत खूप मोठं आहे, मस्त. हे आपलं घर आहे आणि इथूनच जवळूनच रस्ता जातो, याच्या समोरच रस्ता आहे. आपल्या शेतात आहे ना ट्रॅक्टर चालतंय आता. ट्रॅक्टरचे गाणे तर ऐका तुम्ही. शेताचं काम चालू आहे. संध्याकाळचा व्ह्यू. चला तो थोडं तुम्हाला आहे ना वरती जाऊन दाखवतो मी. बघू शकता तुम्ही आमच्या शेताच्या जस्ट मागे धरण बघा. झूम करून दाखवतो.
खूप मोठा खूप मोठं धरण आहे. आणि आपलं शेत. हा संध्याकाळचा व्ह्यू आहे आपल्या शेताच्या, म्हणजे हे आपल्या अंडरमध्ये नाही आहे ते, ही जागा आपल्या अंडरमध्ये नाही. हे झाडाच्या पलीकडं आपली जागा चालू होते. ही सरकारी हे पूर्ण खाली दिसते ना, ही पूर्ण सरकारी जागा आहे. झालेलं आहे आपलं काम. शेती आपली तयार आहे. आता इथं मक्का टाकायचा बाकी.